एक चांगला उपक्रम ह्या आंदोलनाद्वारे उभा राहिला आहे. म्हणजे भारताला गरज आहे आणि गेले पाच सहा वर्षापासून आपण हे आंदोलन छेडतोय किंवा आपण सब जागृती करतोय, गरज आहे. तर आमच्याकडं किंवा आपल्याकडं मुली मिळत नाही. म्हणजे शंभर मुलांमागे केवळ नव्वद ब्याण्णव अशी टक्केवारी आहे किंवा त्यापेक्षासुद्धा कमी आली आहे. त्यामुळं ह्या आंदोलन जे करतो आपण किंवा लोकांमध्ये जागृती व्हावं हा हेतू आहे ह्या जनआंदोलनाचा आणि आपण तो समर्पकपणे तो राबवला पाहिजे. म्हणजे जनमानसाने किंवा आता तसं पूर्वीसारखं राहिलं नाही का मुलगा पाहिजे वंशाला मुलगा, पण तरीही काही जे जे मनात आहे अजून ज्या किडे वळवळता की मुलगाच पाहिजे मुलगाच पाहिजे, त्यासाठी हे आंदोलन आवश्यक आहे. आम्ही अगस्ती पायीपालखी सोहळा, अगस्ती महाराजांचा पायीपालखी सोहळा सुरू केला. त्यानंतर दोन चार वर्षांनी लगेच आम्ही सलग तीन वर्ष हे आम्ही जनजागरण करत आलेलो आहे. बेटी बचाव हे पढाव आणि बचाव ह्या दोन्ही, पहिलं बचाव आणि मग पढाव, ह्या गोष्टी स होणं गरजेचं आहे. आणि हे आपण आव हे आंदोलन उभारलं आहे याची निश्चित फलप्राप्ती चांगली होईल असा मी विश्वास व्यक्त करतो. आमच्या अगस्ती पालखी पा पायी पालखी सोहळ्याचा हा एक हेतू होता. एवढंच नाही तर आम्ही पाय आमच्या ह्या पाय पायी पालखी सोहळ्यामध्ये आम्ही बरेच समाजोपयोगी काम करतो होतो. गेले दहा वर्षापासून चौदा वर्षापासून आम्ही करत आलो. आम्ही आमचं एक फिरतं शौचालय होतं, नंतर आम्ही वृक्षारोपणाचे कार्य कार्यक्रम हातात घेतलेले होते. त्यानंतर हे बेटी बचाव बेटी पढाव ही योजना आम्ही राबवतो. एवढंच नाही तर आता ह्या वर्षी दीपक महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही जंगली बिया बरोबर चालवल्यात आणि ह्या जंगली बिया ज्या ज्या ठिकाणी झाडं वन विभाग असेल किंवा सडका असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी पडीक जागा असेल त्या ठिकाणी त्या बिया टाकायच्या, त्या ठिकाणी एक दोन चार वर्षांनी ती झाडं वाढतील आणि वृक्ष उगवली आम्हा सोयरे वंचरे याप्रमाणे आपल्या प्रदूषण कमी होऊन आपल्याला चांगली हवा निर्माण होईल, हे सुद्धा त्याचाच एक भाग आहे. हा हा जो हे जन आंदोलन चालू आहे या जन आंदोलनाला आमचा तर पाठिंबा आहे, परंतु असं अजून आपण जागृती करावी. अजून जे जे खालच्या थरात आहे किंवा ज्यांच्या डोक्यात अजून थोड्याशा वेगळ्या भूमिका आहेत तर त्यांनाही सुद्धा जरा त्यांचे ब्रेन जरा फ्रेश केला किंवा त्याचा त्यांना सांगितलं तर निश्चितपणे थोडाफार आहे तो फायदा होईल. गेल्या येत्या दोन पाच वर्षामध्ये समानता असमानता नष्ट होईल आणि स्त्री व पुरुषांची समानता येईल अशी आपण व्यक्त ह्या जन आंदोलन जन आंदोलनाकरता मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
काढायची का?
झालं की सांगा.
झालं की हां करा.
सामाजिक क्रांती विचार मंच या ठिकाणी बेटी बचाव बेटी पढाव या अनुषंगाने जनजागृती करत आहे. एक मशाल त्या ठिकाणी त्यांनी त्या अभियानाची तेवत ठेवलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं आज समाजामध्ये मुलींची संख्या आज आप बघितली तर आपल्याला ती फार कमी होताना दिसत आहे, घटताना दिसत आहे. आणि दुर्दैवाची बाब म्हणजे महाराष्ट्रातले अनेक जिल्हे या बेटी बचाव बेटी पढाव या योजनेच्या अंतर्गत आलेले आहेत. हे आपल्या महाराष्ट्राचं खऱ्या अर्थानं जर बघितलं तर एक प्रकारचं हे दुर्दैव आहे. आज मुलींची संख्या झपाट्यानं कमी होते, याच्या पाठीमागे आपल्याला फार मोठे काम त्या ठिकाणी करावं लागणार आहे.
चला, मी विनंती करतो की
प्रत्येकाच्या मनामध्ये मुलींच्याबद्दल एक आदराची भावना त्या ठिकाणी निर्माण झाली पाहिजे.
विलासराव उलटे दादा व त्यांच्या पत्नी दोघांनाही विनंती आहे, आपण अन्नप्रसादाचा संकल्प समर्पित करण्याकरता पुढे यायचे.
आपल्याला आई पाहिजे, आपल्याला बहीण पाहिजे, आपल्याला पत्नी पाहिजे, पण आपल्याला मुलगी नको ही भावना आपल्याला यापुढे ठेवून चालणार नाही.
काका,
खऱ्या अर्थाने हा जो सामाजिक क्रांती समूह जो आहे हे बेटी बचाव बेटी पढाव या अनुषंगाने जनजागृती करत आहे.
हातावरती पाणी घ्या. काका, ए काका, पाणी घ्या.
यांच्या या कार्याला मी शुभेच्छा देतो. आणि यापुढे देखील आम्ही आमच्या कीर्तन प्रवचनाच्या माध्यमातून अशाच प्रकारची बेटी बचाव बेटी पढावची जनजागृती देखील या ठिकाणी कीर्तनाच्या प्रवचनाच्या माध्यमातून निश्चितपणे आम्ही करत राहू, अशी एक सद्भावना या ठिकाणी व्यक्त करतो.
गणेश महाराज, चला, हातावर पाणी घे रे. शुभम घे हातावर. तिकडे करा तोंड.
रामकृष्ण हरी. मी दीपक महाराज देशमुख अगस्ती महाराज पायी पालखी सोहळ्यामध्ये आपल्या या बेटी बचाव जनानंदाच्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. खरं म्हणजे अतिशय आनंददायी बाब आहे. काळाची गरज ओळखून संतांनी ज्या प्रकारची जनजागृती केलेली आहे, आज सोशल मीडियावर या सगळ्या सार्वजनिक विषयांची चर्चा करण्यामध्ये सगळी लोक व्यस्त आहेत. इकडचा मेसेज तिकडे फॉरवर्ड करणे आणि त्यातून आपण फार मोठी काहीतरी जबाबदारी पार पाडली असा एक वेगळा आविर्भाव घेणारा तरुण वर्ग एका बाजूला दिसतोय आणि दुसऱ्या बाजूला आमची ही बेटी बचाव जनआंदोलनाची कार्यकर्ते वारीमधल्या प्रत्येक दिंडीमध्ये पालखी सोहळ्यामध्ये जनजागृती करून त्यांनी ही ज्ञानज्योत त्या ठिकाणी पेटवलेली आहे. आणि आपला हा जो कळवळा आहे की जी आत्ता वर्तमान काळामधली मोठी गंभीर समस्या आहे की अनेक मुलांना लग्नाकरता मुली मिळत नाहीत, ही समस्याबद्दलची चर्चा खूप होते, पण त्यासाठी कृती म्हणून करताना आज ही एक ज्ञानज्योत त्यांनी पेटवली आहे की जो येणाऱ्या दहावीस वर्षाच्या काळामध्ये निश्चितपणाने बदल होईल, लोकांची मानसिकता बदलेल. जगद्गुरु तुकाराम महाराजांनी किंवा सर्व संतांनी जे सांगितलेलं आहे, धन्य माता पिता तयाचे, म्हणजे अगोदर आईला मोठेपणा दिलेला आहे. कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, अगोदर कन्या नंतर पुत्र, आणि म्हणून यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, अशा प्रकारानं जो वारंवार त्या ठिकाणी जनजागृती करण्याचं काम शेकडो वर्षाची परंपरा सुरू आहे. त्याच्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये शिक्षित उच्चशिक्षित लोकांच्या मधून किंवा अन्य सगळ्या लोकांच्या समज गैरसमजामधून जी काही एक विषमता स्त्री पुरुषांच्या संबंधात निर्माण झाली त्याबद्दल प्रत्यक्ष कृती करणं आवश्यक आहे.
सांगणं, प्रबोधन करणं, फॉरवर्ड करणं, सोशल मीडियावर पाठवणं, त्यापेक्षा ते प्रत्यक्ष लोकांपर्यंत, जिथे लोक आहेत तिथे ॲट the door step तिथे जाऊन सांगण्याची जी भावना या जनांदोलनाची आहे ती अतिशय तळमळीची आहे. त्यांच्या या कार्याला शुभेच्छा देताना त्यांनी आम्हाला देखील ही प्रेरणाच या निमित्तानं दिलेली आहे की येणाऱ्या कीर्तन प्रवचन कथा मधून निश्चितपणे हा विचार समाजापर्यंत पोहोचवण्याच्या करता त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करत राहू. मी एका अर्थानं स्वतः सौभाग्यवान आहे की मला दोन मुली आहेत आणि म्हणून त्या अर्थानं मला अधिक त्याच्याबद्दलचे एक विशेष स्वरूपाचं प्रेम त्या निमित्तानं आहे. रामकृष्ण.
म्हणतोनी नवनीता तैसे घे
एक बेटी है तो बेटी है तो बेटी है तो बेटी बचाओ, बेटी बचाओ, बेटी है तो बेटी है तो.